नमस्कार बालमित्रांनो, हे कोणत्या विषयाचं पुस्तक आहे?
गणित.
नाही, तुमच्या आवडीच्या विषयाचं. गणित आवडतंय ना तुम्हाला?
हो.
एकदम छान. मग पाहूया इयत्ता पहिली गणित या विषयामधील page no 7. उघडा तुमचं पुस्तक आणि पहा त्यामध्ये काय दिलेलं आहे ते. अरेच्छा, या गणिताच्या पुस्तकामध्ये इथं तर काय दिसतंय रे, हे अंक कोणता आहे?
1.
अगदी बरोबर आहे. मग आता तुम्ही जसं शाळेमध्ये नवीन आलात की तुम्ही तुमच्या मित्रांची ओळख करून घेतात. जो मुलगा तुम्हाला परिचयाचा नाही त्याची ओळख करून घेतात, त्याचं नाव विचारतात, त्याची माहिती घेतात, बरोबर आहे का नाही? तसंच आता आपल्याला पाहायचं आहे 1ची ओळख. नुसतं ओळखच नाही तर त्याचं लेखन कसं करतेत हे सुद्धा आपल्याला शिकायचं. कशा पद्धतीने तुम्ही पेन्सिलनं, पेननं, स्केच पेननं 1 हा अंक काढायचा ते आपल्याला शिकायचं. जसं तुम्हाला आता म्हणलं घराचं चित्र काढा तर तुम्ही घर काढू शकतात. तसंच 1 हा अंक कसं काढायचं हे आपण बघूया. पहा बरं काय दिलेलं आहे. अगदी सोपा भाग आहे. इथं दिलेला आहे 1 आणि हे जे 1 आहे हे 1 अशा पद्धतीने लिहितात. इथून असं सुरू करायचं, इकडून असं खाली 1. मग हे 1च्या इथं अशी रेष गेली आहे, इथं एक अशी रेष गेली आणि इथं एक अशी रेष गेली आहे. म्हणजे हे 1 वर आधारित चित्र आहेत. मग हे काय आहे? एक सूर्य. बघा बरं आकाशात एक सूर्य आहे का नाही? करेक्ट. त्याच्यानंतर अजून आकाशात काय आहे? एक विमान. आकाशात एक विमान असते, बरोबर आहे, ते एक विमान. त्याच्यानंतर इथं काय सांगितलंय, ह्या वर्तुळामध्ये एक चित्र काढा. मग आता एक चित्र काढ असं सांगितलंय तर मग कसं काढणार तुम्ही? काहीही काढू शकतात. सांगा बरं काय काढणार ह्याच्यामध्ये? फुलाचं? एकदम बरोबर आहे, एक फूल काढू शकतात. ए तू काय काढणार सांग?
मी घर काढणार.
बरोबर आहे, एक घर. तू काय काढणार सांग?
मी एक पेन काढणार.
अरे पेन सुद्धा होऊ शकतं इथं, पेनाचं चित्र. असे खूप सारे वेगवेगळे एक चित्र काढायचे आहेत. चला, कोण कोण काढणार आहे? हात वर करा.
मी.
अरे तुम्ही जे हात वर केलात ना, ते हात वर करण्यामध्ये तुम्ही जे बोट वर केलात ते सुद्धा काय आहे? एक. <laughs> हेच आहे एक. आणि इथं बघा पुस्तकामध्ये एक ह्या बोटाच्या वर पोपटाला चोंच एक आहे, टिचकी वाजव एक असं सांगितलंय. आणि इथं बोट पण एक केलंय आणि त्याला एक मुखवटा पण घातलेला आहे. किती छान आहे. अशा प्रकारे एक हा भाग आपण पाहत आहोत. आता इथं सांगितलंय एक ढगाचं चित्र काढ आणि रंगव. आता एक मोठा ढग काढा आणि त्याला रंगवा. आता परत तिकडे काय म्हणलंय, एक चांदणीचं चित्र काढा आणि रंगवा. आता इथं काढ आणि रंगवा असं म्हणलंय. पण बोलताना आपण आहो जाहो करून बोललं तर छान वाटतंय, म्हणून मी इथं काढा आणि रंगवा, अनेक मुलांना बोलायचं आहे म्हणून मी तसं म्हणायलो. हां, मग काढा बरं आता हे चांदणीचं चित्र काढा आणि रंगवा. आणि इथं पिवळा कलर दिलाय म्हणजे तुम्ही पिवळाच द्यायचा, इथं निळा आहे म्हणून निळाच द्यायचा. चला आता पुढचं. ठीक आहे, जर तुमच्याकडं पिवळा नसेल तर कोणताही तुम्ही देऊ शकतात. आता इथं बघा ठिपके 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 आहेत, म्हणजे काय करायचंय तुम्हाला, तर हे एक अशा पद्धतीनं ह्या पेन्सिलनं ह्या ठिपक्याच्या साहाय्याने इथून असं रंगवायचं, इथून असं रंगवायचं आणि असं रंगवत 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 ही ओळ पूर्ण भरा. आणि त्यानंतर हे एक असं तुम्हाला काढता येईल. ते एक काढताना म्हणत म्हणत काढायचं, एक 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 असं म्हणत म्हणत पूर्ण काढायचं आहे. समजलं तुम्हाला? अशा प्रकारे आत्ता आपण काय पाहिलं?
1 ची ओळख व लेखन.
Thank you.